व्यवस्थापनाच्या अनुषंगानं जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आपण प्रकाश सापळेचे जे आहे ते डेमो दाखवलेले किंवा एरण सापळे जे आहे ते आपण तिथं तयार करायला लावलेले. तर बऱ्याच ठिकाणी मी आता निदर्शनास म्हणजे असं येईल, फील्डवर ज्यावेळेस आम्ही जातोय आणि पाहतोय तर त्यावेळेस त्या मे महिन्यापुरतं जे आहे ते शेतकऱ्यांनी ते प्रकाश सापळे चालू ठेवले आणि नंतर ते सगळे सापळे जे आहे ते आता म्हणजे गुंडाळून ठेवलेले जे आहे ते निदर्शनास येत आहेत. तर हे फार चुकीचं आहे, कारण की मी 18 तारखेला, आज आहे 23 तारीख आहे, 18 तारखेला मी निरीक्षण घेतले तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे कडुलिंबाचे झाडं तुम्ही आता पण जर बघितला बघा 6:30 म्हणजे 6:45 ते 7:30च्या दरम्यान जर तुम्ही सर्वांनी जर कडुलिंबाच्या झाडाचे निरीक्षण घेतले किंवा बोरीच्या झाडाचे निरीक्षण घेतले किंवा तुमच्याकडे शेवग्याच्या शेंगाचं झाड असेल तर त्याचे आता पण जर तुम्ही निरीक्षण घेतले तर आता सुद्धा ह्या सांगितलेल्या वेळामध्ये जे आहे ते हुमणीचे भुंगेरे जे आहे ते तिथं निदर्शनास येलेले चालू आहेत. आता सुद्धा त्यांचं जे आहे ते मिलन हंगाम चालू आहे आणि ह्या मिलनानंतर मादी जी आहे ते आपल्या शेतामध्ये जाऊन अंडी देणार आहे आणि त्या अंड्यातून जुलै महिन्यामध्ये, जुलैच्या शेवटच्या आठवड्यापासून पुढं ऑगस्ट असेल, सप्टेंबर असेल, ऑक्टोबर असेल, कंटिन्यू पुढे जे आहे ते ह्या अंड्यातून अशा प्रकारच्या बारीक बारीक आळ्या ज्या आहेत ते निघणार आणि तिथं जे आहे ते त्या आपल्या जी काही शेतामध्ये उभं पीक असेल तर त्या पिकाचं जे आहे ते मुळ्या कुरतडायला सुरुवात करणार आहेत आणि त्यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणात आपलं नुकसान होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांनी जे आहे ते प्रकाश सापळे अद्यापही चालू ठेवणं गरजेचं आहे. तर हे प्रकाश सापळे कसे करायचे याच्यापूर्वी सांगितले, काही शेतकरी नवीन आलेले सांगितले सरांनी. तर हे काय करायचे सर्व शेतकऱ्यांनी, जसं या शेतकऱ्यांना मागं का कडुलिंबाचं झाड आपल्याला दिसायले आणि त्याच्या बाजूला जे आहे ते अशा प्रकारचा सापळा तिथे लावलेला आहे. 3 काठे जे आहे ते रवलेले आहेत आणि तिथं जे आहे ते जुना काळातला जो काही 60चा बल्ब, 100चा बल्ब जो आपण वापरत होतो तर अशा प्रकारचा बल्ब जे आहे ते तिथं होल्डरला जे आहे ते तिथं लावायचा आहे आणि तो चालू ठेवायचा आहे. आणि खाली जे आहे ते अशा प्रकारची ताडपत्री, लांबी जी आहे ते 5 फूट आणि रुंदी जी आहे ते 3 फूट आणि खड्डा जे आहे ते 1 फूट खोल खादायचा आणि त्याच्यामध्ये ही ताडपत्री टाकायची आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि जी काही कडुलिंबाचं जे काही म्हणजे नीम अर्क जी काही आपल्याला देण्यात आलेला असेल किंवा उपलब्ध असेल किंवा मार्केटमध्ये असेल किंवा इथं बळीराजा ग्राहक भांडार म्हणून तुम्ही तो घेऊन जाऊ शकता. आणि तिथं जे आहे ते एक अर्धा लिटर पर्यंत किंवा 250 मिली जे आहे ते तो कडुलिंबाचा अर्क त्याच्यामध्ये तुम्ही जे आहे ते तिथे टाका किंवा ते उपलब्ध नसेल तर सरळ सरळ जे काय आपण गाडीची सर्व्हिसिंग करतो आणि त्याच्यासोबत जे काही आलेलं जे काही जळालेलं जुनं ऑइल आहे तर ते अर्धा ते पाऊण लिटर जे आहे ते आपण ह्या पाण्यामध्ये टाकायचंय आणि रात्री हा बल्ब सायंकाळी 6:30 ते 9 वाजेपर्यंत आपल्याला चालू ठेवायचा आहे. यानं काय होणार आहे, हुमणीचे भुंगेरे या बल्बाकडे आकर्षित होतील, त्याला धडकतील आणि त्या सापळेमध्ये ते पडतील किंवा खालच्या त्या पाण्यामध्ये पडतील आणि ते तिथं मरून जातील. अशा प्रकारचे बरेचसे प्रयोग इथं शेतकऱ्यांनी केलेले आहेत आणि इथं जर तुम्ही बारीक निरीक्षण घेतले तर याच्यामध्ये ते भुंगेरे पडलेले आहेत किंवा अशा पद्धतीने सापळा आपल्याला तिथं लावायचा आहे. अशा पद्धतीचा भुंगेरा असतो.
आणखीन मी दाखवेन. हा हो का, हे मागाशी काही तुम्हाला सांगितलं जळालेल्या ऑइलमध्ये हो का जवळपास 200 ते 250 भुंगेरे इथं पडलेले आहेत आणि इथं ते पडून मेल्यामुळे जे आहे ते त्यांचं व्यवस्थापन झालेलं आहे. त्याच्यामुळे त्यांची पुढची प्रोजिनी किंवा पुढची पिढी जी आहे ती तिथं येणार नाही. अशा माध्यमातून जे आहे ते आपण हुमणीचं व्यवस्थापन करू शकतो. तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ते सर्व शेतकऱ्यांनी प्रकाश सापळे किमान 30 जून पर्यंत जे आहे ते चालू ठेवायचे आहेत आणि ह्या हुमणीचा बंदोबस्त करायचा आहे. हे तुम्हाला शक्य नसेल तर हा जो काही सापळा आहे अशा पद्धतीचा एरंड सापळा तुम्ही करू शकता. एरंड सापळा तयार करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, 2 किलो एरंड्या घ्यायच्या, त्या बारीक कुचायच्या आहेत. हे कुचत असताना काळजी एवढीच घ्यायची आहे की घरच्या खाद्यपदार्थ जिथं आपण वाटतो किंवा कुटतो तशा प्रकारच्या फरशी किंवा त्या प्रकारच्या खलबत्त्यावर तुम्ही हे घ्यायचं नाही. हे शेतामध्येच एखादा सपाट असा दगड घ्यायचा आणि त्याच्यावर हे कुचायचे आहेत. हे कुचल्याच्या नंतर ह्या एरंड्यामध्ये जे आहे ते आपल्याला एरंड्याच्या कुचलेल्या बियामध्ये जे आहे ते आपल्याला एक 25 ग्राम ईस्ट जे आहे ते आपल्याला टाकायचं आहे. ही ईस्ट पावडर जे आहे ते कुठल्याही तालुक्या ठिकाणी जिथं जी काही बेकरी असते तर तिथं हे भेटत असते, तर त्याचा वापर तुम्हाला घ्यायचा आहे. हे 2 किलो एरंड्याच्या बिया कुटलेल्या ह्याच्यात त्याच्यामध्ये हे 25 ग्राम ईस्ट टाकायचं आहे आणि 50 ग्राम जे आहे ते हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आपल्याला टाकायचं आहे. हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे आणि जुन्या ज्या काही बिनग्या होत्या किंवा जुने मातीचे मडके होते तर ह्याच्यामध्ये हे सगळं घ्यायचंय आणि ते बिनगी किंवा ते मडकं अर्ध्यापर्यंत जे आहे ते पाण्यानं भरायचंय आणि मगाशी काही सांगितलेले झाड आहे, कडुलिंबाचं झाड असेल, बोरीचं झाड असेल, बाबळीचं झाड असेल, पुन्हा त्याच्यानंतर शेवग्याच्या शेंगाचं झाड असेल किंवा त्याच्यानंतर जांभळीचं झाड असेल, तर ह्या झाडाखाली जे आहे ते आपल्याला ही बिनगी जी आहे ते खड्डा करून पुरायची आहे आणि तोंड ह्याचं उघडं ठेवायचं आहे. ह्यानं काय होणार आहे, 2 दिवसानंतर ह्याला आंबट वास जे आहे ते याला चालू होईल आणि ह्या आंबट वासामुळं तिथं फर्मेंटेशन प्रक्रिया चालू झाल्या कारणानं जे आहे ते भुंगेरे जे आहे ते तिकडे येतील, त्याच्याकडे आकर्षित होतील, त्याच्यात पडतील आणि ते मरून जातील आणि अशा पद्धतीने जे हुमणीचं व्यवस्थापन तिथं होऊन जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हुमणीचा बंदोबस्त सर्व शेतकऱ्यांना करायचा आहे, तरच आपलं पीक जे आहे ते ह्या किडीपासून वाचणार आहे. इथून पुढे ऊस पिकामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे गेल्या वर्षी वडकेलकर साहेबांच्या शेतामध्ये अख्खाच्या अख्खा हे प्रादुर्भाव झाला होता. तर अक्षरशः तुम्हाला सांगतो म्हणजे कुठलंही कीटकनाशक आळवणी करून सुद्धा ते कंट्रोलमध्ये आलं नव्हतं. मग आणि ह्याचा उपाययोजना नंतर जर करायचं म्हणलं तर फार खर्चिक आहे, आर्थिक नुकसान आपलं जास्त होण्याची शक्यता असते. म्हणून ह्या उपाययोजना आताच आपण प्रतिबंधात्मक म्हणून जे आहे ते करणं आवश्यक.